नमस्कार, SMR news channel मध्ये आपले स्वागत आहे. अमरावतीचा अभिमान वाढवणारी बातमी. राज्यस्तरीय सिनियर सेपेक टकरा स्पर्धेत अमरावती महिला संघाने उपविजेते पदक पटकावलं आहे. 30 जून रोजी नाशिक येथे झालेल्या अंतिम सामन्यात अमरावती संघाला यजमान नाशिक संस्थेकडून पराभव स्वीकारावा लागला. मात्र स्पर्धेतील चमकदार कामगिरीमुळे उपविजेते पदकाचा मान अमरावती संघाने मिळवला आहे. या स्पर्धेचे आयोजन विभागीय क्रीडा संकुलन नाशिक येथे करण्यात आले होते. उद्घाटन कृषी मंत्री माणिक कोकाटे यांच्या हस्ते पार पडलं. प्रमुख उपस्थित डॉक्टर योगेंद्र पांडे, प्राचार्य डॉक्टर हनुमंत लुंगे, डॉक्टर विनय मुन यांचा समावेश होता. स्पर्धेच्या प्रारंभापासून अमरावती संघाने दमदार खेळ करत पुणे, नागपूर, जळगाव, मुंबई, नांदेड आणि सोलापूर सारख्या संघाचा पराभव करत अंतिम फेरीत प्रवेश केला. संघ प्रशिक्षक होते डॉक्टर लुंगे, व्यवस्थापक एकता चौधरी, भक्ती चौधरी, आयुषी दिवान, जेसिका काळे, माही नागदिवे, तृष्णा आगाडेकर, अंशिका दिवाने, श्रावणी लोणेकर, अंजली राठोड आणि इतर खेळाडूंनी संघात महत्त्वाचे योगदान दिले. या संघाचे अभिनंदन जिल्हा क्रीडा अधिकारी गणेश जाधव, डॉक्टर सुगंधा बंड, डॉक्टर हरीश काळे, अर्चना लुंगे आणि अनेक मान्यवरांनी केलं आहे. SMR news कडून अमरावती महिला संघाचे मनपूर्वक अभिनंदन.